नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता रक्षा बंधन जवळ आलेला आहे. आपल्याला काहीतरी त्यानिमित्ताने गोडाचा पदार्थ करावा लागतो. तर चला आज आपण बनवणार आहे रसमलाई. चला तर मग आपण रसमलाई बनवायला सुरुवात करूया. रसमलाईच्या तीन स्टेप आहेत. पहिली स्टेपमध्ये आपल्याला रसमलाईचा रस तयार करायचा आहे, ते दूध उकळून. दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला त्याची पाक तयार करायचा आहे आणि तिसरी स्टेप म्हणजे खूप महत्त्वाची आहे. ही स्टेप अगदी व्यवस्थित जमले तर आपली रसमलाई अगदी व्यवस्थित होते. ही स्टेपमध्ये आपल्याला दूध फाडून त्याचा छिना तयार करून आणि त्याचे रसमलाईचे गोळे तयार करायचे आहे. चला तर आपण रसमलाई बनवायला सुरुवात करूया. आपल्याला आता मी पाऊण लिटर दूध घेतलेलं आहे आणि दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे. हे दूध तुम्ही म्हशीचं पण घेऊ शकता आणि गाईचं पण घेऊ शकता. हे रस बनवायसाठी चालते, पण जेव्हा आपल्याला दूध फाडायचं असतं तेव्हा आपल्याला ते गाईचंच घ्यावं लागतं, कारण म्हशीच्या दुधामध्ये जास्त प्रमाणात फॅट असतं. म्हणून ते जेव्हा आपण चा पाकामध्ये त्याचे गोळे सोडतो तेव्हा ते गोळे विगरतात. त्यावेळेस आपल्याला गाईचं दूध वापरायचं असतं. दुधाला उकळी आलेली आहे. आता आपल्याला ह्या वाटीने अर्धी वाटी साखर घालायची आहे. त्याच्यानंतर हे काजू बदामाचे काप केलेले आहेत ते घालायचे आहेत. साखर विगरू विरघळून द्यायची आहे. साखर विरघळत आल्यानंतर आपल्याला काजू बदामाचे काप घालायचे आहेत आणि हे सगळे प्रोसेस आपल्याला फुल गॅसवरतीच करायची आहे. कुठेही गॅस हा कमी करायचा नाही आणि सारखं हलवत राहायचं आहे. आता साखर विरघळली आहे, याच्यात आपल्याला काजू बदामाचे काप टाकले आहे. त्याच्यानंतर केसरच्या मी केसर भिजायला घातलं होतं, याच्यात तुम्ही डायरेक्ट केसरच्या दहा बारा काड्या पण घालू शकता. त्याच्यानंतर खायचा पिवळा रंग तुम्ही याच्यात घालू शकता. तुम्हाला घालायचा असेल तर घालू शकता, नसेल तरी चालेल, कारण रंगाने पदार्थ रंग जर घातला तर हे रसमलाईला कलर खूप छान येतो. कुठल्याही पदार्थाला दिस पदार्थ दिसायला छान असेल तर ते खायला पण तेवढाच सुंदर लागतो. त्याच्यानंतर आपण हे पाव चमचा इलायची आहे, मी साखरमध्ये पिसले पिसलेले आहे त्याच्यामुळं थोडी जास्त घेतलेली आहे. हे पाव चमचा इलायची घालून आपल्याला दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटं दूध आपल्याला हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. ही आपली पहिली स्टेप झाली. आपल्याला हे जेव्हा दूध उकळून घ्यायचं असेल किंवा पाक करायचा असेल, दूध फाडायचं असेल तर हे आपल्याला थोडेसे भांडे पण मोठे आणि पसरट घ्यायचे आहेत. आता चार चार पाच मिनिटं हे दूध उकळून आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. कुठलं पण काम आपण काळजीपूर्वक केलं तर ते अगदी अचूक होतं. तिथं काम करताना आपण अजिबात घाबरायचं नाही. चला तर आपलं दूध उकळलेलं आहे, आपण याला बाजूला ठेवूया. आता रसमलाईची दुसरी स्टेप, आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. दुसरी स्टेप म्हणजे आपल्याला ह्या वाटीने पाच वाट्या पाणी घ्यायचं आहे. हे पाक पाक करायची प्रोसेस आहे. गॅस आपल्याला फुलच ठेवायचा आहे. चार आणि पाच, चौथ्या वाटीला पाणी कमी होतं म्हणून मी थोडं जास्त घालते. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यात याच वाटीने सव्वा वाटी साखर घालायची आहे आणि साखर साखर चांगली पाकामध्ये विरघळून द्यायची आहे. अजून पाणी आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. भांड असं मोठं पसरट घ्यायचं आहे. तुम्ही कढई घेऊ शकता, असं पसरट पातेलं पण घेऊ शकता.
पाणी आपलं उकळलेलं आहे. आता याच्यात आपल्याला स-, या वाटीने सव्वा वाटी साखर घालायची आहे आणि याच्यामध्ये साखर चांगली विरघळून द्यायची आहे. जसं आपण गुलाबजामचा पाक कसा करतो त्या पद्धतीने आपल्याला हा पाक करायचा आहे. हे साखर अशी हलवत राहायची आहे आणि हे ही सगळी प्रोसेस तुम्हाला गॅस मोठा ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवरती करायची आहे. साखर आपल्याला विरघळून द्यायची चांगली. पाण्याला चांगली चार पाच मिनिटं चांगली अशी खळखळ उकळी येऊन द्यायची. जसं की आपलं चहा कसा असा उकळतो त्या पद्धतीने त्या पाण्याला उकळी येऊन द्यायची. आपण पाच ते सहा मिनिटं हे साखरेचा पाक तयार करून घेतलेला आहे. ही आपली दुसरी प्रोसेस. आता त्याला बाजूला ठेवूया. आता आपल्याला पुढची तिसरी प्रोसेस करायची आहे. आपण दीड लिटर दूध घेतलेलं आहे. आपण दीड लिटर आमच्याकडे चितळेचं चितळ्याचं गाईचं दूध आहे, ते दीड लिटर घेतलेलं आहे. आता हे पनीर बनवायसाठी, दूध फाडण्यासाठी दूध आपल्याला मोठ्या गॅसवरती चांगलं उकळून घ्यायचं आहे. आपल्याला दुधाला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. तोपर्यंत एका वाटीमध्ये अर्धे वाटी पाणी घेऊन दोन चमचे तुम्हाला व्हिनेगर टाकायचं आहे. तुमच्याकडे जर व्हिनेगर नसेल तर तुम्ही हे तीन चमचे लिंबाचा रस पण टाकू शकता. हे मिश्रण चांगलं मिक्स करायचं आहे. मिश्रण मिक्स झाल्यानंतर दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. दूध उकळल्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे. एकदम गरम दुधामध्ये हे मिश्रण टाकायचं नाही आणि टाकताना पहिला एक चमचा टाकायचा आहे, हलवायचं आहे, परत दुसरा चमचा टाकायचा आहे, थोड्या वेळाने हलवायचं आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं करता करता तुम्हाला त्याचं मिश्रण टाकायचं आहे. आता आपण गॅस कमी केलेला आहे. याची वाफ निघून द्यायची. हे गरम गरम वाफ आहे ना, ही निघून द्यायची दुधाची. व्हिनेगर घालायचं आहे आणि दूध परत चांगला हलवून घ्यायचं आहे. दूध उकळून द्यायचं आहे. परत थोड्या वेळाने असं करत करत दुसरा चमचा पाण्याचा घालायचा आहे. असं हळूहळू करून तुम्हाला याच्यामध्ये हे पाणी घालायचं आहे, एकदम घालायचं नाही. असं करत करत आपल्याला हे दूध फाडून घ्यायचं आहे. दूध फाटलं की लगेच आपल्याला एका कपड्याने पडदिसनी कपड्यावर चाळणी ठेवून चाळणीवर कापड ठेवून गाळून घ्यायचं आहे. दूध आपलं फाटायला सुरुवात झालेली आहे. असं हलवत राहायचं आहे आपल्याला, खाली लागू नये म्हणून. बघा आपलं असं हे शिना तयार झालेला आहे. शिना एकीकडे आणि पाणी एकीकडे झालेलं आहे. आता आपल्याला एका पातेल्यात असं एका भांड्यात एक भांडं घ्यायचंय, खाली त्या चाळण घ्यायचे आणि त्याच्यात तुम्हाला हे शिना गाळून घ्यायचा आहे. एकदा हे झाल्यानंतर जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर ते रबरासारखा होतो. आता मी गाळून घेते. कपड्यावर मी गाळून घेतलेलं आहे. आपल्याला याच्यावरती आता हे थंड पाणी टाकायचं आहे. थंड पाणी याच्यासाठी टाकायचं आहे की आपण लिंब, आता कोणी लिंबाचा रस टाकते तर कोणी आपण व्हिनेगर टाकलेला आहे, तर त्याचा वास निघून जावा म्हणून चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता गाईचं दूध कशा पद्धतीचं आहे त्याप्रमाणे आपल्याला याचं आता याचं शिना भेटणार आहे. किती होते ते काही आपल्याला सांगता येणार नाही. त्यामुळे ते चांगलं स्वच्छ धुवून असं चांगलं पिळून काढायचं आहे. पाणी सगळं नितळून द्यायचं. आता मी इथलं सगळं पाणी निथळून देते.
आता आपला गोळा तयार आहे. हा गोळा म्हणजे तुम्ही पाणी हे नितळण्यासाठी एका जाड ह्याच्या खाली दहा मिनटं ठेवायचे, त्याच्यावर काहीतरी वजन ठेवायचं दहा मिनटं. आता ते कपड्यातून काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे आता हाताने चुरून घ्यायचं आहे. असं जास्त असं हलक्या हाताने चुरायचं आहे, जास्त त्याला असं प्रेशर नाही द्यायचं. सगळं असा सुट्टा मोकळा करून घ्यायचं आहे. हीच प्रोसेस मेन आहे याच्यातली रसमलाईमध्ये. आता आपल्याला तळात आणि हे प्लेटवरती असं घासायचं आहे, जसं आपण पाठ्यावरती पुरण कसं वाटून घेतो असं पुढं पुढं थोडं थोडं येतं त्या पद्धतीने. जेवढं तुम्ही चांगलं घासून घेता तेवढं
आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. फक्त तळातळाने मळायचं आहे. आपण जसं पुरण कसं हे करतो वाटतात असं थोडं थोडं असं पुढं पुढं सरकवतो तसं. त्याच्यानंतर असं मळत आल्यानंतर आपल्याला असं गोळा करून.
आपल्याला असा गोळा करून बघायचा आहे की तो आपल्याला असा गोळा करून बघायचा आहे की ते व्यवस्थित येतोय का का चिरडतोय. हा आपण यायला लागलेला आहे, तरी पण मी परत दोन तीन मिनटं असं थोडंसं चांगलं मळून घेते. जेवढं मऊ होईल तेवढं त्याचे गोळे सॉफ्ट होतात आणि रसमलाई मऊ लुसलुशीत होते आणि पाकामध्ये ती विरघळत नाही. कारण हीच प्रोसेस मेन आहे रसमलाईमधली. जेवढं तुम्ही चांगलं मळचाल तेवढे रसमलाई मऊ लुसलुशीत होते. आता आपण पूर्ण गोळा तयार करून घेतलेला आहे. गोळा खूप असा हाताला मऊ आणि सॉफ्ट लागतोय.
आता एक गोळा बनवून बघितलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला याचे सगळे गोळे तयार करून घ्यायचे. तिकडे आपण कढई पहिला पाक केलेला कढई गरम करायला ठेवलेली आहे. तोपर्यंत मी हे सगळे गोळे बनवून तयार करते. गोळे असे गोल करायचे आणि नंतर त्याला चपटा आकार द्यायचा आहे. एवढ्या गोळ्याचे सतरा ते अठरा रसमलाई तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्या सगळे गोळ्यांचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत पाकाला पण उकळी येते. बघा, कुठेही क्रॅक जात नाही. अशा पद्धतीने सगळे रसमलाईचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. बघा, दिसायला किती सुंदर दिसतात. गॅसवरती पाकाची कढई ठेवलेली आहे. आता त्याला चांगले उकळी येऊन दोन तीन मिनटं परत उकळी येऊन द्यायची आहे. त्याच्यात एक रसमलाई टाकून बघायचे की ते गोळा पाकामध्ये विरळ तर नाही, नाही विरघळत, म्हणजे आपली रसमलाई परफेक्ट झाली. अशा पद्धतीने आपल्याला सगळे गोळे पाकात सोडायचे आहेत. याच्यानंतर आपल्याला परत तीन चार मिनटं असं चांगलं उकळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला रसमलाई सुरुवातीला सुरुवात करण्यापासून ते शेवटपर्यंत कुठेही गॅस कमी करायचा नाही. सगळी प्रोसेस मोठ्या आचेवरतीच करायची आहे. गोळे बघा, बनवताना छोटे बनवायचे, कारण ते पाकामध्ये टाकल्यानंतर त्याचा आकार दुपटी दुपटीने वाढतो. आता बघा, पाकामध्ये शिजल्यानंतर त्याचा आकार किती होतो. आता याच्यानंतर आपल्याला तीन ते चार मिनटं असंच पाकात उकळून द्यायचं आहे. गॅस आपला फुलच आहे.
आपल्याला याच्यावरती आता झाकण ठेवायचे आहे आणि त्याच्यानंतर तीन चार मिनटं परत उकळून घ्यायचं आहे फुल गॅसवरती. त्यानंतर आपल्याला बघा याचा आकार किती झाला, डबल आकार झाले की नाही. आता हे सगळे रसमलाई आपल्याला पलटी मारून घ्यायच्यात, असं सगळ्या पलटून घ्यायचं, कारण दोन्ही बाजूने ते टंप फुगते. आता याच्यानंतर आपल्याला परत झाकण ठेवून तीन चार मिनटं फुल गॅसवरती उकळून द्यायचे. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता हे प्लेटमध्ये आपण रसमलाई थंड करण्यासाठी काढ काढली. अशा पद्धतीने जर आपण रसमलाई बनवले तर अगदी करेक्ट होते आणि अचूक होते, चुकत नाही. आता हे रसमलाई थंड झालेली आहे.
हे आपलं आता हे रसमलाईचे गोळे तयार थंड झालेले, थंड करून घेतलेले. आता याच्यातले आपल्याला असं दाबून पाणी काढायचे आणि हा हे आपण ज्यूस तयार केलेला आहे याच्यात आपल्याला टाकायचे. इतर कट करा. आपल्याला हे सगळं असं हलक्या हाताने पिळून घ्यायचं. बघा हे असं जरी केलं ना तरी त्याचा आकार हे होत नाही किंवा मोडत नाही. ते असे स्पंजी झाले, स्पंजी, मऊ लुसलुसीत. अशा प्रकारे आपण या भांड्यात आपण हे सगळे रसमलाईचे गोळे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे हा जे रस आपण तयार केलेला आहे हा आपल्याला याच्यावरती ओतायचा आहे आणि दोन ते तीन तास फ्रीजमध्ये सेट करायसाठी ठेवायचा आहे. बघा ह्याचा कलर किती छान दिसतोय. ठीक आहे. आता हे भांड्यामध्ये आपण हे भांडं आपल्याला तीन ते तीन ते साडेतीन तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे थंड करायला. त्याच्यानंतर आपल्याला खायला रेडी झाली रसमलाई. बघा कलर किती सुंदर दिसतोय.
अशी रसमलाई तुम्ही करून बघा. Asha's Kitchenच्या रेसिपी पाहत राहा आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत राहा. आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.